हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि काकी आलेल्या आहेत मुंबईला. आमच्या काकी, काका, आत्या सगळे झाले, सकाळी आले तर आम्ही आता गार्डनमध्ये आलो आयमॅक्सच्या. असंच म्हणलं चला गार्डनमध्ये, ह्यांना टाईम नाही आज, मग म्हणलं गार्डनमध्ये जाऊन यावं म्हणून आलो. इकडे गवत कापायला चालू आहे. तन्मय अरुण.
Garden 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 garden.
लईच मोठं गार्डन आहे, पण तिकडे जाऊन बसायचं का तिकडे त्या साईडला? त्या बोटीत फोटो काढले एक दोन आणि त्याच्यानंतर निघालो आतमध्ये. म्हणलं आतमध्ये गेल्यावर सावलीला थोडंसं बसायला येईल म्हणून निघालो. हे आमच्या आत्याबाई पहिल्यांदा आल्यात माझं लग्न झाल्यापासून मुंबईला. मग काकी पण पहिल्यांदाच आल्यात माझं लग्न झाल्यापासून आणि काका पण पहिल्यांदाच आलेत. इकडं जरा शांत वाटतं तिकडच्यापेक्षा, म्हणून म्हटलं इकडे जाऊन बसायला येईल.
गार वाटायला लागलं.
आहे का ना, गार वाटतं इकडे. अय्या झोका आहे इथं. हा डार्लिंग, नंतर नंतर, आधी चला बसावं जरा तिकडं.
दुपार
फिरून यायचं.
हां.
काहीतरी ह्याला तिकीट लावायला पाहिजे.
नाही होतं ना आधी होतं.
थोडं तरी एक 100-50 रुपये तिकीट असलं का
हां.
इथं दगड आणून टाकले असते हे.
मी या इकडून जाऊ बाहेर.
ते पण उचलेली का?
हां, लईच वलय काय किंवा
हे असं.
वल्ल यार.
मला मजा आली असं तिथं नाही वल्ल. उचलून जातो चप्पल. हा, इथं सुकून वाटतंय. इथं किती घाण वाटायला.
सुकून वाटायले तुला.
चलावं लागतं.
तिथं बसू की त्या ह्याच्यात गोल ह्याच्यात चला.
तिथं पण पाणी मारलं.
नाही तिथं नाही.
कसं चालायला बघ किती माती.
हे असं पाणी लावलंय त्याच्यामुळे.
तरी तुला चहा पाजला एकदा. हा, पुन्हा मग कसं आहे की आपल्याला
फोटो काढायला आता. आणि ममता पण आली आहे. <laughs> ममताला येऊन झालं एक तास. एक तास झाला बसलेलो आम्ही तिथे त्या साईडला जरा निवांत. आरोही चावी दे बरं इकडं, हरवशील तू. आण इकडं.
तीन चार.
फोटो वगैरे आमचे काढून झाले आणि आता निघालोत घरी. ममता आणि तनिष्का पाटील, चला लवकर लवकर. <laughs> मस्त फोटो काढले काका काकींचे.
कुठं सर?
हा, इकडून इकडून जावं लागलं. इकडून <laughs> इकडून मीच विसरायला लागले.
वाट माहिती ना.
ममता, मैं ही बोल रही हूँ, चला मधून.
दीदी.
लोक तर.
अपन यहाँ पे निकाले थे ना फोटो, कहाँ निकाले थे वो पत्थर?
व्हिडिओ इधर. हाँ.
क्या कर रहे थे तुम लोग सब फूल बिल तोड़ के?
हाँ.
नालायक है ना सच में.
ये वाले के साथ निकाल.
हम्म?
छान वाटत बघ इथं.
हा, काढायचं का फोटो इथं बसायला?
नाही का नाही? बस.
बसायचंच.
बसा सगळेच.
आता घरी जाऊन.
घरी कुठे आहे तुझं?
घरी
अगं चला पोरां. हा?
दीदी, घरी जाऊन
नाही, घरी जाऊन जायचंय म्हणलं आता.
घरी जाऊन जायचंय का तुला?
इकडून लांब पडल जायला.
कुठं?
इकडून इकडून जा.
ए हिरो.
मुझे छोड़ के नहीं जा सकते कभी दुनिया में.
हा, आता हिरो राहिला होता ना.
मम्मा.
काय म्हणते?
मुझे छोड़ के कहीं नहीं जाने का.
चल ना तिथं.
घरी जायचंय, चहा बनवायचा आपल्याला.
जा ही नहीं सकते.
किती वाजले बघू.
मुझे छोड़ के कहीं नहीं जा सकते मुझे.
झोक्याजवळ कुणी नसलं तर मग खेळू. हा, ते पण थोडाच.
कोण नाही आता? हा.
ठीक आहे.
कोण नाही.
आजी, आत्या, आत्या, काकी. <laughs> ही लेकर आजी म्हणा, मी बी आजीच म्हणा.
चलो.
मी पास चालला. चल.
झोकेच काढले आरू.
एक आहे.
तिथं लाईन लागली.
काढले का? होते ना.
नंतर येऊ की आपण. काय त्याला.
ते तिकडे, ते तिकडे, ते पुरुष आहे.
आपलंच आहे.
तुम्हाला काय इथलं येतं कधी पण येतं.
आता घरी जाऊ. चहा काकांना बाबांना चहा लागतोय ना आणि आजीला. आता घरी आम्ही, बराच वेळ झाला. रुपाली होती पण रुपाली गेली मग अशीच. बघते झोके वर टांगून ठेवले, दिसले का?
चला घरी चला.
गिरा गेला पाहिजे.
बरेच दिवसांनी गार्डनमध्ये आले आणि हे बघा, इथं फूल वगैरे सगळे लावलेले आहेत असे मस्त. झेंडूची फुलं, हे फुलं, ह्याची नावं काय माहीत नाही.
व्हाईट वाला मस्त. व्हिडिओ करताना दीदी.
हां.
मर रहा है ना ये वॉचमैन, व्हिडिओ करताना टाकायची.
हात बीत लावू नका बघा त्याला.
ब्लू वाला भी कितना अच्छा दिख रहा है ना वो पर्पल वाला.
हाँ.
चलो, खड़े रहो, खड़े रहो इधर पे, फोटो अच्छा आएगा.
इधर इधर काय, इधर खडे रहने दो. ये पीछे वाला आएगा क्या फुल? तर इथं फोटो वगैरे काढून झालेले आहेत आणि निघालो आता. ह्यांनी पण आलेले आहेत घरी. चला.
जे जमतंय ते करत राहायचं.
हां, इकडून इकडून.
हा.
काय आता आपल्याला येतं ते सोडायचं.
सोडायचंच नाही जीवनामध्ये. धरपडवरती करायचीच नाही.
कर ना अंदर ना.
झिरो.
हो, या मग तुम्ही.